सध्या पालकमंत्री पदावरून Mahayuti च्या नेत्यांमध्ये जोरदार रस्सीखेच सुरू आहे. अशातच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी गडचिरोलीचं पालकमंत्री होण्याची इच्छा व्यक्त केली आहे. पालकमंत्री पदाबाबत Mahayuti मध्ये भाजपकडून चंद्रशेखर बावनकुळे समन्वय साधत असल्याची माहिती आहे. तसंच फडणवीसांनी नागपुरात बोलताना ही अशी माहिती दिली आहे. दरम्यान नक्षलवादाचा बिमोड हा गडचिरोलीचं पालकमंत्रीपद बनण्यामागचा मुख्य हेतू नसून तिथल्या खाण उद्योगाचा मलिदा खाण्यासाठी ही धडपड सुरू असते, असा आरोप काही दिवसांपूर्वी संजय राऊतांनी केला होता आणि त्यांच्या याच आरोपांना आता फडणवीसांनीही उत्तर दिलंय.
पालकमंत्र्याच्या संदर्भात आमचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे इतर दोन्ही पक्षांसोबत बसून कुठे कोण पालकमंत्री असेल याचा निर्णय करतील. ते जो निर्णय करतील तो मला मान्य असेल. त्यांनी मला बीडला जायला सांगितलं, बीडला देखील जाईल, किंवा त्यांनी जिथे जायला सांगितलं तिथे जाईल. साधारणपणे मुख्यमंत्री कुठलं पालकत्व ठेवत नसतात, पण माझी स्वतःची इच्छा आहे की गडचिरोली मात्र मी स्वतःकडे ठेवू इच्छितो. अर्थात या तीन नेत्यांनी मला मान्यता दिली तरच ठेवीन.
दरम्यान ठाकरे गटाचे संजय राऊतांनी नेमकी गडचिरोलीच्या पालकमंत्री पदावरून नेमके कोणकोणते आरोप केले होते पाहूयात.
मी कोणाचंही कोणत्या पक्षाचं नाव घेत नाही. पालकमंत्र्यांनी गडचिरोलीचं पालकमंत्री काय पालकमंत्रीपद काही लोकांना कायम हवं असतं. गडचिरोलीचं पालकमंत्रीपद ते काय नक्षलवादाचा खात्मा करायला नको असतो. गडचिरोलीमध्ये ज्या मायनिंग कंपन्या आहेत, हां, जे खाणीचे उद्योग आहेत हजारो करोड रुपयाचे, तिथून मलिदा मिळावा म्हणून पालकमंत्रीपद हवं असतं. पण गडचिरोली, चंद्रपूर वनसंपत्तीचा प्रचंड नाश सुरू आहे, त्यातला वाटा आपल्याला मिळावा म्हणून त्या भागातल्या पालकमंत्रीपदासाठी रस्सीखेच सुरू आहे आणि असते.
abp maza, उघडा डोळे, बघा नीट.